असत तीनशे रुपये किलो. एक किलो घाल ना माका.
काय असत ते गावतले नाही ठेवलंय माका तो.
हो होतले एक किलो. एक किलो सौंदाळे घेते. बाकी डायन नाही हा, डायन मासो
आमच्यात बांडगुळ असावं बांडगुळ, तसं तो पाठ करतो.
आणि ह्यो ह्यो कोण मासो सुरमा. हे बघ बाराशे रुपये टोपलो. येईल बघ काय अरे कसले मासे आहेत.
भाभी जरा बघा.
नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आता मी चाललोय मालवणात माशाच्या लिलावात. नारळी पौर्णिमेनंतर ह्या पहिलाच मोठा लिलाव होताला. काल परवा नारळी पौर्णिमा झाली, तर आज बघूया आपल्या काय मासे गावतात काय. आज बऱ्यापैकी मासे असतील असं अंदाज हा, तरी पण जाऊन बघूया आपल्या काय भेटता. शक्यतो मोरी घेऊची हा, आणि श्रेयसचे मित्र पण येतले आज. आणि काय असत तर बघूया, वेगळा काय गावता तर वेगळा घ्यायचा. तर चला जाऊन बघूया आता लिलावात आपल्या कसले मासे गावतात ते आणि कुठचे कुठचे मासे येतात लिलावात. चला तर आपले खेकड्यावाले खेकड्यावाले काका सध्या काय रेट?
काय आता दोन हजार मादी ना सगळी
दोन हजार. हो काय रेट हा?
दोन हजार रुपये किलो.
ती ग्रीनवाली ना हिरवी, आणि आपले लाल.
हा ग्रीन.
हे बघा खेकडे आणले देव.
कशी घेतासी?
अंड्यावरची या.
हा चला येतोय पुढे जाऊन कापतात आणि विकूक पण बसते तेव्हा. हे खेकडे असत. काकी कसे ते जाबळे? सहाशे रुपये. मोठे मोठे खेकडे तेव्हा.
तेव सहाशे रुपये पाचशेक देतलो.
हे पण सहाशे, सहाशे रुपये. इकडे कोलंबी असत बघा केवढी आहे आज भरपूर, कारण नारळी पौर्णिमेनंतरचा पहिलाच लिलाव या. हे गण्या हे काय बुगडी आणि शेंगाळी. गण्या गण हिसाब घालता. पन्नास. मोरी बघा, मोरी मोरीच मोरी. कोकरी ही बुगडी. या साईडला सगळे बुगडीच दिसत. साईडला सगळी बुगडी हा. मोरी साडेचारशे रुपये. मोरी हा गाळे. समीर मोरी कशी हा? चारशे रुपये.
शिंगटी हे मोठे डाईन आपला मित्र आणि हे विठ्ठल. हे काय म्हणतं, काय आणलं?
कोकरे आणले.
कोकरे झाले सध्या जातास काय कोकरेच गावतात दर्यातच ना. आपला मित्र देवबागचो. एका काय म्हणतात या माशाक? सोनम ना? होय, सोनम असो. आणि ह्यो
सोनं पाचशे रुपयान किलो असं सांग, म्हणजे मागतलो.
सोनम पाचशे रुपये किलो. कोलंबी पण असत दोनशे रुपये किलो आणि तीनशे रुपये रुपये किलो आणि दोनशे रुपये किलो. काय ठेवलं? ए ह्या कसा?
हा मायच्या उगाच व्हिडिओ करतो, धमाल जर उडावली तर कमाल करतो हा, सांगून ठेवतोय.
ए सांग मेले. मोदका मोदका कोकरी सौंदाळे छोटी मोरी सहाशे सौंदाळे. बाकी सौंदाळे कसे? बाराशे रुपये टोपलो. मासेच घेऊन येले बा. तो कसला मासो भाऊ का? एका काय म्हणतात? तो माहितीची दादागिरीच असता प्रत्येक वेळा. कोण कसं मासे घेऊन घेईल? हे काय नाही, ते का काय म्हणतात?
पाडगुर तो पाडगुर पाडगुर.
काय पाडगूर? पाडगूर पहिल्यांदाच ऐकलंय मासो.
आमच्यात बांडगुळ असा बांडगुळ तसं तो पाटगुर तो.
आणि ह्यो ह्यो कोण मासो?
व्यवहार घेतला तर
सुरमा. हे बघ
काय नऊशे रुपये, एक हजाराने दिलंय.
फक्त नऊशे रुपये किलो ना.
नऊशे रुपये इसवन किलो.
ले बघ काय अरे कसलो कसले मासे आहेत मासे मासे.
भाभी जरा बघा. हे बाटी इसवन हा पाय देशील कपकन.
हो हे हे ना गाबे ना,
होय.
हे बघ गाबे. काय शिंगळा. हे बांगडे कसे? बांगडे दोनशे रुपये. पापलेट
आपल्या बाजारात
एक हजार सहा. कालवा कशी कालवा? शंभर रुपये. आणि मोठी बोयटा, गुंजुले बोयटा, आम्ही बोयटा म्हणतो त्यांका.
किल्ल्यावर गेलो त्या दिवशी ना ह्याच्यावर धक्क्यावर शूटिंग करू मी तुका.
हो. मोरी चारशे पन्नास रुपये किलो फ्रेश.
किलो कशी? किती किलोची भैया? कशी किलो? साडेचारशे.
दोन किलोच्या वर आहेत ना सगळे? दोन किलोच्या वरती आहेत सगळे. ड्रायव्हर भेटलेत. काका नाव कसं तुमचं?
संतोष देसाई,
संतोष देसाई. हयले हयलेत गौंडेवाड.
गौंडाळा malvan.
हे तुमचे मोरी मासे तुमचे?
होय होय
हे काकांचे मासे आहेत हे बघा मोरी. <laughs> आपले व्हिडिओ बघतात ना, thank you. हा चांगले असतात ना, धन्यवाद.
होय, छान असतं. किलो चारशे चारशे
ते अंकल बघतात. चारशे रुपये किलो मोरी. सगळे बुगडी मस्त बुगडी. बुगडी ना काका ती?
नाही नाही शंभर नाही, एका माहित नाही. ए
बुगडी ना काका ही? बुगडी मासू ना? मित्रांनो मी मोरीच घेऊक थांबलोय आणि माका अर्धी घेवची आहे, कारण एवढी मोठी इतकी नेऊन उपयोग नाही, आजचोच दिवस खावचा. त्यामुळे बघूया अर्ध्या कोण गावता काय पार्टनर. तो बोललो शोधूया पार्टनर.
अर्धी हे अर्धे करे बघा.
मोरी घेतलो साधारण दोन अडीच किलो अडीच तीन किलोच्या आसपास हा. आणि हे काका आणि मी पार्टनरशिपमध्ये घेतलं मोरी. आणि ही कापणारी तुका वळ तुम्ही वळखतास रोजची. सगळीकडे मासेच कापतात ते बघा. पिशी घेऊया. पिशी घेताय? ही पिशी तुझ्यात ना?
माझ्यात रे बाबा घे रे, तुका मागता ते का बा लोक किती उठवून उठवून येतो.
दोन दे. नाही कळक नको, कोणचे कोणचे टप आहेत ते. दोन पिशवे घेतलंय. तर ती पिशवी घेतले तर पैसे द्यायची गरज लागणार नाही, पैसे घेणार नाही ते माझ्याकडसून. त्यावर मासे कसे आहेत ते बघूया. हे बघा, हे पेडवे असत, हे कुर्ले असत आणि हे बोंबील, सौंदाळे आहेत, बोंबील आहेत. बोंबील हल्ली पहिल्यांदाच दिसतात त्याकडे. कसे बोंबील?
दोनशे रुपये लावून
दोनशे रुपये वाटो बोंबील.
मोबाईल
हे बांध बांदोशी बोईट, हे हलवो, छोटे मोरी आहेत, चावलारा.
पापलेट नाही
इथे पण बोंबलाचे वाटे आहेत, पन्नास रुपये वाटो. गण्या ह्या किती झाला या लॉट?
चालू आहे.
चालू आहे.
तांबोशी चारशे रुपये किलो, चारशे रुपये किलो गेली, अडीच किलो झाली.
घ्या की, हे मस्त लागतं.
मोठी डायन.
बाबल्या ए बाबल्या दोन नऊशे आलो माझो सोनम
नाग्या नाग्या कशी किलो?
होय घे.
अरे घेतेच. तर असं सोनम हे बघा कसले हात बघा. अरे डायन काकी डायन ना या डायन ना आणि ह्यो सोनम ना,
ते कोण घालू कोई.
सोनम शंभर रुपयाने एक बुगडी. ह्यो ह्यो ना काहीतरी म्हणतात आहे का आपला बाडघूर. एवढं मासं कापतं दोन पाडगोळ पाडघूर बनतात त्याका. जाम कडक असं कापून दोन बाजून कापा काढतले त्याचे. ते काका कालवा घेऊन इलेत. काका कशी कालवा खयले तुम्ही?
शंभर शंभर रुपये. देवगड, देवगड गाव मोरवे,
देवगडसून इला, मोरवे गावचे. आणि कालवा घेऊन इले ते बघा.
कोळंबकर.
म्हणजे तुमका लाग लागली कोणाक तर तुमका फोन केला तर चालतं ना.
हा चाल.
तुमचा नंबर काय?
नंबर आहे पाठ नाही सध्या नाव.
हा चालेल चालेल. तुमचं नाव कसा?
जितेंद्र सत्यवान कोळंबकर, तालु तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, हिंदळे मोरेवाडी.
देवगड. अच्छा अच्छा. यांच्याकडे कालवा गावतं ते बघा. ही कालवा शंभर रुपये ना?
हो.
शंभर रुपये कालवा.
पाचशे रुपये झाले, संपले ते पण.
असं तीनशे रुपये किलो. एक किलो घाल ना माका.
होय, काय असत ते गावतले नाही ठेवलंय माका तो.
हे बघ होतले एक किलो. एक किलो सौंदाळे घेतो. मित्रांनो आपण घेतला सौंदाळे आणि मोरी. बघा इकडे अजून कापतात. आम्ही आता जातो घरात. चला मित्रांनो, आपले मासे घेऊन झाले आणि आपण आता निघालो. मी मोरी घेतले आणि सौंदाळे घेतले. आपण जाऊया आता घरी. तर व्हिडिओ आपलं कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.